Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
विविध समस्या घेऊन त्या सोडवल्या जातील या आशेने आलेल्या तालुक्यातील असंख्य नागरिकांचे सोमवार बारा ऑगस्ट रोजी समाधान केले. परंडा तालुक्यातील नागरिकांसाठी आयोजित जनता दरबारात अनेक समस्या मांडल्या होत्या. नागरिकांसाठी शहरातील पंचायत समिती सभागृहामध्ये खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. जनता दरबारात नागरिकांनी उपस्थित राहून महसूल, जिल्हा परिषद, कृषी, वीज वितरण कंपनी, घरकुल, पाणी समस्या अशा विविध विषयांवर आपल्या अडचणी मांडल्या. याविषयी काही तक्रारी आणि समस्या संबंधित अधिकारी यांच्याशी बोलून निकाली काढल्या, तर काहींच्या दृष्टीने ठराविक कालावधी त्याचा निपटारा करण्यासाठी सूचना दिल्या. सहज सुटत असलेल्या मात्र सरकारी यंत्रणेच्या कारभाराला बळी पडलेल्या अनेक तक्रारी या जनता दरबारामध्ये नागरिकांनी मांडल्या होत्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील, प्रकल्प अधिकारी प्रांजल शिंदे, प्रभारी तहसीलदार पांडुरंग माढेकर, गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, शिवसेना परंडा तालुका प्रमुख मेघराज पाटील, नायब तहसीलदार विजयकुमार बडगुजर, तालुका कृषी अधिकारी नानासाहेब लांडगे, प्रभारी गट शिक्षणाधिकारी अर्जुन जाधव, सहाय्यक निबंधक अनिकेत शिंदे, वन विभागाचे सोनवणे, सामाजिक वनीकरण विभागाचे भालचंद्र तळेकर, सुभाष शिंदे, मधुकर गायकवाड, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, शंकर इतापे, रईस मुजावर, दीपक गायकवाड, नाना रोडगे, अमोल रोडगे, कुणाल जाधव, अभयराजे पाटील, तुकाराम गायकवाड, रमेश परदेसी, उमेश परदेसी, आदित्य गुळमेरे यांच्यासह महावितरण, लघु पाटबंधारे, राज्य परिवहन महामंडळ, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, सर्व विभागाचे कर्मचारी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी महात्मा गांधी रोजगार योजना, दीनदयाळ उपाध्याय अंत्योदय योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, राष्ट्रीय सामाजिक सहाय्य योजना, भूमी अभिलेख संगणकीकरण, स्वच्छ भारत मिशन, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, आरोग्य सर्व शिक्षा अभियान, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री आवास कौशल्य विकास योजनांचा आढावा.
मुदतीत नाही ओढला तर तो माणूस काय करतो, शेवटी कंटाळून कुठला ना कुठल्या लोकप्रतिनिधी गाठतो. त्या लोकप्रतिनिधीला सांगतो की बाबा संबंधित तलाट्याकडे माझा दिलाय पण त्यांनी काय माझं काम केलं नाही. सांगायचा मुद्दा आणि तात्पर्य हेच आहे की प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी त्यांचं काम जर प्रामाणिक त्या ठिकाणी पार पाडलं तर इथं होणारी गर्दी ही आपोआप कमी होते. पण तुम्ही जर तुमचं काम व्यवस्थित नाही केलं तर मग इथं होणारी गर्दी वाढत राहणार. आणि माझी पद्धत अशी आहे की इथं आलेल्या माणसाचा शेवटचा अर्ज जोपर्यंत आपण त्या ठिकाणी स्वीकारत नाही तोपर्यंत प्रशासनातल्या सगळ्या लोकांना इथं बसून राहावं लागणार आहे.
माझं इतकंच सांगणं आहे की जितका वेळ आपला अधिकचा मीटिंगला घेण्यासाठी लागेल त्याचा अर्थ असा आहे की तितकं काम आपण कमी करतोय. ह्याच्यातनं मला तुमच्याकडनं एवढंच अपेक्षित आहे की आज समजा आपल्या बैठकीला चार तास लागले, पाच तास लागले, तर किमान पुढची आढावा बैठक आपली चार तासात कशी होईल याच्यासाठी तुम्ही तुमचे काम तुमच्या तुमच्या तिथंच निपटारा करा.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.